Dombivli ग्रामीण येथून पंढरपूरला निघालेल्या भाविकांच्या बसला मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर काल ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला. या दुर्दैवी अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांची पनवेलच्या एम जी एम रुग्णालयात दाखल केले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अपघात झालेल्या रुग्णांना भेट दिली. Dombivli ग्रामीण परिसरात राहणारे हे भाविक गेली पंचवीस वर्ष आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला जात असतात. काल अचानक झालेल्या अपघातात पाच प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला, तर सात प्रवासी हे गंभीररित्या जखमी आहेत. तर तेवीस प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर एम जी एम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या सर्वांच्या तब्येतींची विचारपूस करून त्यांच्यावर सुरू असलेल्या उपचारांची डॉक्टरांकडून माहिती एकनाथ शिंदे यांनी घेतली. यासोबतच या दुर्घटनेत जीव गमवावा लागलेल्या प्रवाशांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली, तर जखमी झालेल्यांवर शासकीय खर्चाने उपचार करण्यात येतील असेही स्पष्ट केले. तसेच द्रुतगती महामार्गावर ट्रॅक्टर कसा आला याचीही चौकशी करण्याचे निर्देशही दिले आहेत. यावेळी एम जी एम रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर, Shivsena चे Dombivli शहर प्रमुख राजेश मोरे, संतोष चव्हाण, Shivsena चे पनवेल जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, पनवेल महानगर प्रमुख प्रथमेश सोमन उपस्थित होते.